नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील फुलांची भेट हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. एक गाव होते. तिथे पुष्कळ घरे होती. काही घरांभोवती फुलांची फळांची झाडे होती. वाऱ्याच्या झुळकीने गार वाटायचे. झाडांवरच्या फुलांचा वास सगळीकडे दरवळायचा. अशा एका घरात राधामावशी राहत होत्या. एकट्याच होत्या त्या. सारख्या या ना त्या कामात मग्न असायच्या. बागेत काम करायची त्यांना खूप हौस होती. कुणी विचारले तर म्हणायच्या, ही झाडे हेच माझे मित्र. त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं यात वेळ कसा जातो समजतच नाही. त्यांच्या बागेत खूप प्रकारची फुलझाडे होती. येणार जाणारा प्रत्येकजण बागेजवळ क्षणभर थांबायचा, फुलांकडे बघत राहायचा, आनंदित व्हायचा. ते पाहून राधामावशींना खूप बरे वाटायचे. जवळ शाळा होती. शाळेत जाणाऱ्या मुली बागेशी थांबायच्या नि म्हणायच्या, किती सुंदर फुलं आहेत ग, मला तर वाटतं तोडावी नि डोक्यात घालावी. एक दिवस मुलींनी हे धाडस केले. फुले घेऊन मुली निघून गेल्या. राधामावशी बागेत येऊन बघतात तो काय, वेलीवर फुले नाहीत. कोणी बरी तोडली असावीत फुले. दुसऱ्या दिवशी कोणी बघत नाहीसे पाहून मुली बागेत शिरल्या. तो त्यांना काय दिसले, काल ज्या वेलीवर फुले तोडली होती ती वेल अगदी लहान झाली होती. अय्या, वेल कशी तुटली? का बरं तोडली कोणी? किती सुंदर फुलं यायची तिला. मुलींची कुजबूज राधामावशींनी ऐकली. घरातून त्या बाहेर आल्या. त्यांना बघून मुली पळून जाऊ लागल्या. राधामावशी त्यांना म्हणाल्या, अगं अशा पळून जाऊ नका. तुम्ही तोडलीत ना फुलं? का तोडलीत विचारल्याशिवाय? मावशी, किती सुंदर फुलं आहेत हो. आम्ही शाळेत जाताना बघतो ना, तेव्हा वाटतं गजरे करावे. आणि अगं मुलीच तुम्ही, वाटायचंच डोक्यात गजरे घालावे असं. आणि मुलांनाही फुलं आवडतातच की. फुलं तोडायला वेळ लागत नाही, पण वेली झाडं लावायला, ती मोठी व्हायला वेळ लागतो. पुन्हा नाही असं करणार. एवढ्याने नाही भागायचं. आज मी तुम्हाला काम सांगणार आहे. आता मात्र मुली चांगल्याच घाबरल्या. घरात निघून गेलेल्या राधामावशी हातात वेलीच्या छोट्या छोट्या फांद्या घेऊन आल्या. वेली छाटायलाच आल्या होत्या. आज मी तुम्हाला वेलीच्या फांद्या देणार आहे. त्या तुम्ही आपापल्या घरी नेऊन लावायच्या. रोज पाणी घालायचं, काळजी घ्यायची. वेलींवर सुंदर फुलं येतील. फुलं झाडावरच छान दिसतात आणि खूप वेळ ताजी देखील राहतात. कधी वाटलंच तर थोडी तोडायची आणि गजरे घालून मला दाखवायला यायचं. मुली शांत झाल्या, मनातून खजील झाल्या. फांद्या हातात घेऊन त्या घरी गेल्या. आपापल्या घरी त्यांनी फांद्या लावल्या. जसे दिवस जाऊ लागले तसे जमिनीत लावलेल्या फांद्यांना हिरवे घुमारे दिसू लागले. चिमुकल्या कळ्या फांद्यांवर डोलायला लागल्या. एक दिवस सगळ्या मुलींनी ठरवले की आपण राधामावशीकडे जायचे, त्यांना एक लहानशी भेट द्यायची. सकाळी सकाळी मुलींचा घोळका दारात आलेला पाहून राधामावशींना आनंद झाला.
काय ग मुलींनो, कुठे होतात इतके दिवस? रागावलात की विसरलात मावशीला? नाही हो मावशी, विसरू कशा आम्ही तुम्हाला. आम्ही आज तुमच्यासाठी एक भेट आणली आहे. ही फुलं की नाही आम्ही तुमच्यासाठी आणलीत. तुम्ही वेलीच्या फांद्या छाटून आम्हाला दिल्या होत्या ना, त्या आम्ही घरी लावल्या, त्यांचीच ही फुलं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.